आता जस्ट एक किस्सा सांगू इच्छिते की एक मैत्रीण आहे, ती म्हणते मला दुसऱ्या कंट्री फिरायला आवडतात. तर मी म्हणते की तुला काय मिळतं त्याच्यामध्ये? तर ती म्हणते आनंद मिळतो. म्हटलं म्हणजे तुझा आनंद तू एक महिना तुझी ट्रिप झाल्यानंतर पण तुझा कंटिन्यू राहतो का? असं मी जेव्हा तिच्याबरोबर संवाद करते तेव्हा ती म्हणते अगं असं काय विचारते तू? म्हटलं हा अगं खरा आनंद नाही. हे जेव्हा मी तिला सांगायचा प्रयत्न करते तेव्हा तिने मला असं उत्तर दिलं, म्हणजे it was such a weird answer की I just kept मम. की म्हणजे ती म्हणाली की मी ऑस्ट्रेलिया आत्ता आत्ताच जाऊन आली आणि अ, कदाचित तोच जर स्वर्ग असेल आणि तीच जर हे असेल म्हणजे ते पण असू शकतं ना. म्हटलं अगं असं बोलूच कशी शकते, at the end of day it is a earth which has been created by God. तर असे असे जेव्हा संवाद होतात तेव्हा असं म्हणजे अ, आप- म्हणजे मला पण हे असं सगळं काही माहिती नव्हतं, ब्रह्मज्योती ब्रह्मांड वगैरे, पण ऍटलिस्ट एक बिलीफ असणं आपल्या अ, अ, काय म्हणतात अ, ज्ञानावर, ते लोक ऍक्सेप्ट पटकन करत नाही. They they say that God is just a energy, so it is there on the earth also.
हम्म.
असं सगळं जेव्हा बोलतात तेव्हा मला थोडंसं की याचं कसं आपण म्हणजे आता एवढं आम्ही म्हणजे मी पण एवढी ज्ञानी नाहीये, त्यामुळे मी पण एकदम तिला असं एकदम कन्व्हिन्स नाही करू शकत. किंवा अजून एक दुसरा मित्र आहे, तो पण म्हणतो की मी लहानपणापासून असं बघितलेलं आहे की देवाजवळ हात अ, जोडताना म्हणायचं की मला चांगली बुद्धी दे. हीच सुरुवातच माझी अशी झालेली, त्यामुळे मी अ, कर्मकांडापासूनच आपलं लाईफ सुरू झालंय, त्यामुळे ते ब्रेक करणं हे किती डिफिकल्ट आहे बेसिकली. तर ते पण म्हणजे प- ते म्हणजे मला जस्ट असं सांगायचं की कसं हे आपण त्यांच्या मनातून हे ब्रेक करू शकतो. म्हणजे कधी कधी पॉझिटिव्ह थिंकिंग किंवा जे काय चांगलं आहे ते ऍक्सेप्ट करून पुढे जाणं, सायंटिफिकली ज्ञान आता घेतलं जातंय म्हणून त्याला अजून एक वेगळा अ, मार्ग येतोय, पण ज्यां- ज्यांना ज्यां- ज्यांना हे ज्ञान नसतं तर ते कसं थोडंसं समजायचं ते पण थोडं सांगितलं तर फार बरं होईल प्रभूजी.
माताजी, हा क- म्हणजे ह्याच्याबद्दल खूप डिटेलमध्ये बोलायला पाहिजे, अं, कारण <clears throat> असे बरेच प्रकारचे लोक प्रश्न काढतात, बरेच अगदी. देव असेल तर माझ्यासमोर ये, देव नाहीये दिसत म्हणजे देव नाहीये, किंवा आता त- हे ऑस्ट्रेलियात स्वर्ग असू शकतो वगैरे. तर <clears throat> ह्यांना ह्यांना प्रॅक्टिकलीच आन्सर्स द्यावे लागतात त्यांना. तुम्ही यांना शास्त्राद्वारे समजवायचा प्रयत्न करलं तर ते शक्य नसतं, कारण त्यांना शास्त्रावरतीच विश्वास नसतो, त्यांना कृष्णावरतीच विश्वास नसतो. कृष्ण काय रे तुमचा, त्या गोप्यांबरोबर फिरत राहतो, त्यांचे कपडे काढतो आणि त्यांना बघत राहतो, हा हजारो हजारो बायकांचे ल- अशी लग्न केलं त्यांनी, हा कसला देव. म्हणजे अशा लोकांना जेव्हा म्हणजे कृष्णाच्या ऍक्शन्समध्ये जी दिव्यत्व आहे ते समजतच जेव्हा नसताना, त्यावेळी तुम्ही त्यांना कृष्णानी जे वाक्य बोललेली आहे त्या शास्त्राद्वारे तुम्ही त्यांना एक्सप्लेन केलं तर त्यांना ते एक्सेप्टेबलच नसतं, कारण कृष्णावरतीच विश्वास नाहीये.
त्यामुळे तुम्हाला ह्या लोकांना प्रॅक्टिकलीच एक्सप्लेन करावं लागतं. त्या श- ऑस्ट्रेलियाला स्वर्ग समजण्याला व्यक्तीला विचारू शकता, मग स्वर्गामध्ये ती लोक जेव्हा असतात त्यावेळी त्यांना तिथे संपूर्ण आनंद मिळतो का तिथे पण दुःख असतात? तुम्हाला असं असं कसं वाटू शकतं की स्वर्गात दुःख असतात म्हणून? स्वर्गात संपूर्ण आनंदच मिळतो ना लोकांना. मग ऑस्ट्रेलियामध्ये दुःख असलेली लोक का आहेत? होमलेस लोक आहेत तिथे, पुअर लोक आहेत ज्यांना नीट जेवायला पण मिळत नाही. मग सगळ्याच्या सगळा प- जग तिथे ऑस्ट्रेलियामध्ये का नाही जात राहायला? हं? तर असे ब बरेच बरेच प्रश्न निघतात. ॲक्च्युली काय आपण करायचं माहिती आहे की ह्या लोकांच्या जेव्हा ह्या प्रश्नां प्रश्न येतात ना ह्या लोकांकडनं, त्यावेळी आपण आपलं नॉलेज जास्तीत जास्ती वाढवायचं आणि अशा लोकांना आपण प्रॅक्टिकली कसं प्रीच करू शकतो हे पण आपण स्वतःहून शिकायला पाहिजे. ज्याच्यामुळे काय होतं की आपला फेथ जो आपल्या शास्त्रावरती आहे तो नुसता स्ट्रॉंग होत नाही, तर आपण मग इतर लोकांना अजून जास्ती चांगलं प्रीच करू शकतो. आणि म्हणून ना शास्त्रामध्ये दोन्ही अँगल्सनी आपल्याला नॉलेज दिलेलं आहे.
हम्म.
काय आहे हे पॉझिटिव्ह अँगलने शिकवलं आहे आणि ते काय नाही हे पण शिकवलंय. तर तुम्ही आठवत असेल दुसऱ्या श्लोका दुसऱ्या अध्यायामध्ये नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयती मारुतः. न न न ह्या शब्दाचा वापर केला, मिनिंग ते काय नाही, आत्मा काय नाही, आत्म्याला काय नाही होऊ शकत हे शिकवलंय आणि आत्मा काय आहे हे पण शिकवलंय. तर इ- अशा लोकांना जेव्हा त्यांची संकल्पना स्वर्ग किंवा अध्यात्माची बद्दल संपूर्ण चुकीची आहे, तर त्यांना अध्यात्म काय आहे हे सांगण्याबरोबर अध्यात्म काय नाही हे सांगणं पण आवश्यक आहे. आणि अशा वेळी तुम्हाला ते प्रॅक्टिकल ॲस्पेक्टनी त्यांना निगेटिव्ह प्रश्न विचारून त्यांची जी संकल्पना आहे ती हळूहळू हळूहळू मोडीत काढणं आवश्यक ठरतं ते. आणि ह्याच्याकरता दोन गोष्टींची खूप मोठी आवश्यक आवश्यकता असते.
हम्म.
पहिली गोष्ट म्हणजे स्वतःची साधना जी असते ना, सकाळी लवकर उठून चॅन्टिंग करणं, हा कृष्णापरे संपूर्ण विश्वास असणं कृष्णावरती, हे <clears throat> खूप इम्पॉर्टंट असतं. ह्याच्यामुळे आपलं आचरण जे असतं ते ऑटोमॅटिकली इम्प्रूव्ह होतं आणि आपल्या आचरणाला लोक बघतात आणि मग त्यांना आपल्याबद्दल एक रिस्पेक्ट निर्माण होतो आणि मग आपल्या ज्या कारणामुळे ह्या मार्गावरती आलोय त्या का मार्गावरचा विश्वास त्यांचा दृढ होत जातो आणि ते करतात. माझा एक <clears throat> मित्र मुंबईमध्ये अ, एका कंपनीमध्ये काम करत होता. तर तो ऑफिसमध्ये नेहमी टिळक वगैरे लावून जायचा तो आणि माळ वगैरे पण असायची हातामध्ये, चॅन्टिंग वगैरे करायचा वगैरे ऑफिसला जाताना किंवा ऑफिसमधनं बाहेर निघताना वगैरे.
आणि एक ख्रिश्चन मुलगा त्याला दररोज बघायचा आहे आणि एक त्याची कुतूहलता निर्माण झाली आणि त्याच्याबद्दल त्यांनी त्याच्याची चौकशी केली, तू काय करतो, का करतो, आणि मग त्या दोघांचा संवाद निर्माण झाला. त्या संवादामध्ये त्यांनी भरपूर प्रश्न विचारले ख्रिश्चन मुलाने आणि नंतर ह्यांनी उत्तरं वगैरे सगळी दिली. ह्याच्या मनात त्या शंका निर दूर होत गेल्या आणि ख्रिश्चन मुलांनी पण कृष्णाचं नाव चॅन्ट, हरे कृष्ण महामंत्र चॅन्टिंग करायला स्टार्ट केलं. त्या ख्रिश्चन मुलाला त्याच्या आईवडिलांनी, त्याच्या नातेवाईकांनी, त्या चर्चमधल्या लोकांनी खूप त्याला कंट्रोल करून त्याला स्टॉप करायचा प्रयत्न केला. पण कृष्णाने त्याच्यावरती अशी कृपा करून ठेवलेली की तो रात्री झोपायचा आणि चादर डोक्यावरती ओढून घ्यायचा आणि हात माळेमध्ये ठेवून तेव्हा तो चॅन्टिंग करायचा. एवढं तो मुलगा केला. आणि आई वडिलांना वाटलं की ख्रिश्चन मुलीबरोबर त्याचं लग्न करू म्हणजे ती त्याला सुधरवेल वगैरे. तर ते झालं, लग्न झालं, तरी पण ह्यांनी स्टॉप नाही केलं आणि ख्रिश्चन मुलीला पण त्यांनी चॅन्टिंग करायला स्टार्ट केलं आणि आता दोघेही संपूर्णपणे कृष्ण भक्त झालेले आहेत. तर हे सगळं जी सुरुवात झाली ती त्या एका भक्ताच्या आचरणाला त्या ख्रिश्चन मुलांनी बघितलं आणि मग त्यांनी एक्सेप्ट केलं ते. त्यामुळे आपलं आचरण, सत्य बोलणं, कोणालाही न फसवणं, संपूर्णपणे कृष्णा रिलेटेड डिस्कशन्स करणं, नॉनसेन्स गोष्टीबद्दल डिस्कशन आलं तर त्या टॉपिकपासून बाहेर हटणं वगैरे अशा बऱ्याच गोष्टी आपण करू शकतो ज्याच्यामुळे ते आपल्याकडे अट्रॅक्ट होतात आणि मग आपल्यामुळे ते कृष्णाकडे पण अट्रॅक्ट होतात. आपण सुद्धा बरंच करू शकतो ह्याच्याकरता.
खूप छान प्रभूजी, धन्यवाद.
हरे कृष्णा.